नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण नवीन यूट्यूब चॅनलला सुरुवात करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी पण आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकत होतो आणि तुमचं खूप सारं प्रेम त्याला मिळत होतं. या नवीन चॅनलला पण तुमचं प्रेम मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ होणार आहे तो होणार आहे घड्याळ व कॅलेंडरवरील प्रश्न. तर सर्वप्रथम मी Dinesh Deshmukh easy math solution या व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न पहा. एका घड्याळात आठ वाजून वीस मिनिटे अशी वेळ दाखवत आहे, तर घड्याळाच्या दिशेने आंतरिक कोन किती असेल? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रश्नाचं उत्तर कसं काढता येईल. तर सूत्र वापरून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काही सेकंदात काढता येईल. तर तीस गुणिला तास मायनस अकरा भागीला दोन गुणिला मिनिट. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आता आपण व्हॅल्यू इनपुट करू आणि बघा तीस गुणिला आठ मायनस अकरा भागीला दोन गुणिला मिनिट वीस. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस मायनस बे एक बे, बे दाई वीस, अकरा दाई एकशे दहा, अकरा दाई एकशे दहा. मग दोनशे चाळीस मधून एकशे दहा गेले विद्यार्थी मित्रांनो, उरले किती? एकशे तीस. म्हणजे आंतरिक कोनाचं माप किती असेल विद्यार्थी मित्रांनो? एकशे तीस. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, आंतरिक कोनाचं माप हे नेहमी एकशे ऐंशी डिग्रीपेक्षा कमी असते, बाह्य कोनाचं माप हे एकशे ऐंशी डिग्रीपेक्षा जास्त असते. म्हणून इथे आपल्याला दुसरा कोन काढण्याची गरज नाही. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन मध्ये बघा, ऑप्शन सी मध्ये एकशे तीस डिग्री तुमचं उत्तर दिलेलं आहे.